Thank you.

या वेश कार्यासाठी थकत असताना ज्याला रक्तापुरचे धुरा हाती घेतली लाख जनतेला ना न्याय देत असताना या लाख जनतेला सुखाची प्राप्ती व्हावी कारण राजा म्हटल्यावर तो जनतेचा बाब आहे अमृतला जरी जन्माला घातील तरी जनता मुला समान आणि त्या जनतेच्या सुखासाठी एक नव्हे दोन नवय

ज्या ठिकाणी क्रिया करतो अशा ठिकाणी सहस्र ब्राह्मणाला दा दान द्यावं आणि ते कर्तव्य पूर्ण केलं आणि शर्तव्याची पूर्ण करण्यासाठी ताम्रद्वत आपलं कर्तव्य पूर्ण करतोय खरं आणि या सातवा हमेद एक सुरुवात झाली आहे एकदास हे भगवान माणूस केव्हा उतराई होतो

thank oh. you माझ्या पिताची मयुरथ सहा पूर्ण झालं तुझ्या दर्शनाची तेव्हा तुझं दर्शन पण खरं तर भाग्य थोर कि तेव्हा तुझं ते दर्शन तरी झालं नसेल तरी अश्वका मस्तकावर असणार पत्रिकेवर तेव्हा तुझा आणि मनस तरी दर्शन दिलं नसेल प्रणाम करता येईल

पंथा कभी भेल देवकी परमानंदम कृष्ण वन्दे जगतगुरु हे जगतमाउली हे दयाघन गोपाल कृष्णा अमापांगवंचा पाज्ञा क्या परमेश्वरा हा धरू धरी पार्थ तुझा जति सद नाम कथे हे भगवान आजشود तो एक एक अरे या पांडवांचं अस्तित्व केव्हा समातीमोल झालं असत पण तुझ्या आशीर्वादाचा अभयद कवच नितेशामच्या माझा उभा राहील आणि म्हणूनच ज्याचा विख्यात हे पांडव झाले नपेक्षा पेक्षा त्याच राक्षात वाहक ते जळून भस्म झाले असते हे भगवंता एका एका प्रसंगाची आठवण झाली की खरोखरच तुझे धन्यवाद मानावे तेवढे थोडके वाटत आहेत रे त्यामुळे पांडवांचा महा झाला अशा द्वंद्वात एवढी सैन्यात भिन्नता होती सात अक्षरी सैन्य फक्त पांडवांपासून होता अकरा अक्षरी सैन्य सर्वांच्या वतीनं होत ही सैन्याची भिन्नता नव्हे नव्हे तर या संपूर्ण आर्य होतात धनुर्वेद चालणारे फक्त पाच होते आणि त्या पाचापैकी तीन योद्धे कौरवांच्या बाजून होते पहिला योद्धा म्हणजे पितामा भीष्म होय दुसरा योद्धा म्हणजे गुरु होय तिसरा मार्वती कर्ण होय चौथा धनुर्धरी आणि पाचवा म्हणजे जगत माऊली कृष्ण हो। पण देवा पांडवांच्या पक्षात जे विकू असतात ते तुझ्या मुखातून शब्दांनी काले होते न शास्त्र करी सांगेन चार गोष्टी असा असत्या आशीर्वादाच्या बळावर हे पांडव भारताचे भारतेश्वर झाले अतिराती महारती जग जेते जगत जेते वीर योद्धे त्या तूच्या रणभूमीवर निमाले आणि भारताचे भारतेश्वर मी पांडव झालो पण भगवन

ना ते, गोपाल तुझा ते पाप या गोपालकृष्ण यज्ञ करण्याचा मनोमनी ठरविला पण अश्वमेख यज्ञ तोच करू शकतो जो सार्वभौम सत्ताधीश आहे आणि तेच सत्ताधीत्व प्राप्त करण्यासाठी पांडवांनी पृथ्वी दिग्विजयासाठी श्राम करतिनी अश्वाचं पूजन झाल्यानंतर त्या अश्वाला गती दिली जाते अश्वाच्या रक्षणासाठी पांडव घटकातील बाल योद्धे त्या अश्रवाच्या त्याच्या रक्षणासाठी असतात तिने प्रतिनिधी खडलेला भक्तांत या शावणी समोर होत आहेत पण आज

काणो शिवाय कोणती क्रिया घडत नाही आणि प्रसाद प्रकरत कारण इथे उपस्थित झालेले आहे दादा तुम्हाला न्याया दे की पांडवाणी हवे जे त्याला सवाब केलेली आहे आणि पृथ्वी दिगविजासकी शाम करण्यावा करण सोई नाही एकदा चावक सोफाची पांडवाकडे बाल वीर होते प्रतिदिन आम्हाला

ज्येष्ठांच्या आज्ञेचा उल्लंघन आम्हाला करता येणार बरोबर आणि म्हणूनच जो प्रमाण घडला तो ज्येष्ठांच्या कादी घातल्याशिवाय आम्ही कोणतंही पाऊल सक्रियरित्या उचलू शकणार नाही आणि ज्येष्ठांच्या आमच्या अंतरामे असणारी चिंतर हे शैल ज्येष्ठांच्या कादी घालण्यात अनिवार्य आहे बरोबर हे म्हणतोय ते असे ते गोपाल कृष्ण स्वयं विजयी बरेतला प्रकोदर काका कृषकीतुचा प्रणाम स्वीकार करा सदाई सदाई कल्याण <laughs> हो तुमच्या चेहऱ्यावर नाही ही निराशा याचा अर्थ आम्ही काय समजावा क्षमा करा मुखात निघणारे शब्द ओठाच्या मकडी जखडबंद होणार आहे याच्या मुळाशी कारण काय माहिती का अश्वाच्या रक्षणार्थ आम्हा शंभर राज सभासदांची आपण नेमणूक केला आम्ही शंभर राज सभासद अश्व रक्षण करत

अश्वाच्या मागावर आम्ही होतो अचानक धुळीचे लोट गगनाला भिडू लागले आणि एका अश्व नाही आम्हाला सापडला नाही मायावी मायाविद्याचा उपयोग केला गगरात भ्रमंती केली पण नाही अश्व